जयसिंगपूरमधील दत्त शासकीय पतसंस्थेत सात कोटी छप्पन्न लाखांचा अपहार केल्याप्रकरणी पतसंस्थेचे अध्यक्ष, संचालक, व्यवस्थापक आणि शाखा अधिकाऱ्यांवर जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. संस्थेच्या शिल्लक रकमेचा स्वतःसाठी वापर करून संस्थेत गैरव्यवहार केल्याचा या सर्वांवर ठपका आहे. जयसिंगपूरमधील श्री दत्त शासकीय आणि निमशासकीय सेवकांच्या पतसंस्थेत तब्बल सात कोटी छप्पन्न लाख छप्पन्न हजार एकशे सतरा रुपये इतक्या रकमेचा अपहार झाल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी संस्थेचे चेअरमन, संचालक, मॅनेजर, शाखा अधिकारी आणि काही कर्जदार अशा एकूण दहा जणांविरोधात जयसिंगपूर पोलीस ठाण्यात सोमवारी रात्री गुन्हा दाखल झाला. याबाबतची फिर्याद तालुका लेखा परीक्षक सुभाष देशमुख यांनी दिली आहे. नोव्हेंबर दोन हजार चौदा ते एकवीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत या पतसंस्थेतील पदाधिकाऱ्यांनी नियमबाह्य कर्ज वाटप केलंय. तसंच रोख शिल्लक रकमेचा अपहार केलाय. त्यानंतर ठेवीदारांना आपले पैसे परत मिळण्यासाठी अडथळे येऊ लागले. त्यामुळे सहाय्यक निबंधक कार्यालयाकडे तक्रारी आल्या. त्यानंतर लेखापरीक्षक सुभाष देशमुख यांनी दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस या कालावधीचं फेर लेखापरीक्षण केलं. त्यातून सात कोटी छप्पन्न लाख रुपयांच्या अपहाराची बाब उघड झाली आहे. त्यानंतर अनिलकुमार महादेव तराळ, प्रमोद मनोहर जाधव, बाळासो दत्तू लोहार, श्रीमती रेखा महादेव तराळ, अनिल बाळासो घोलप, रावसाहेब भूपाल कोळी, श्रीमती वैशाली अनिलकुमार तराळ, महादेव भाऊ तराळ, राजीव गणपत कोळी, इंद्रजित महादेव जाधव यांच्यावर जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झालाय. या प्रकरणामुळे दत्त पतसंस्थेच्या ठेवीदारांमध्ये अस्वस्थता पसरली असून दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी होतीये.